सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
सरकारचं करायचं काय? सरकार सरकार करायचं काय? काजू शेतकरी एकजुटीचा काजू भाव, काजू भाव. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? काजू शेतकऱ्यांना फसवणाऱ्या शेतकरी सरकारचा,
अरे काजू शेतकऱ्यां
गद्दार सरकारचा, गद्दार सरकारचा.
या गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
काजूला हमी भाव, काजूला हमी भाव.
काजू फसवणाऱ्या सरकारचा, अरे काजू शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, अरे शिवसेना, शिवसेना.
रद्द करा, रद्द करा, जाचक अटी रद्द करा, रद्द करा.
काढलाय म्हणजे शासनाने, तुम्ही म्हणण्यापेक्षा की ह्याच्यामध्ये दहा रुपये अनुदान देणार आहोत आणि त्याचं जी एस टीचं बिल. आता जी एस टीचा दर म्हणजे तर जूनचं असेल तर जुलैमध्ये परताव्यासाठी केलं जातं. आता हे तुम्ही जुलैमध्ये जी आर काढताय, म्हणजे जी एस टीची बिलं शेतकऱ्यांकडे नाही आहे. हे शासनाला कळवणं आवश्यक आहे. जी एस टीची बिलं मिळणार नाही. दुसरं, तुम्ही त्या जे आता तुमच्या परिपत्रकामध्ये आहे की सहहिस्सेदाराची संमती, सहहिस्सेदार कोण मुंबई आहेत, कोण फॉरेनमध्ये आहेत, सहहिस्सेदाराच्या संमती मिळणार नाही आहे. आता तुमचं काजू बोर्डाचं कार्यालय या जिल्ह्यामध्ये नाही आहे. आता तुमची त्याच्यामध्ये कार्यान्वित यंत्रणा काजू बोर्ड आहे. आता शेतकऱ्यांनी अर्ज जे एकतीस ऑगस्टपर्यंत करायचे आहेत त्याच्यासाठी कार्यालय कुठचं नाही आहे. कृषी खात्याने त्याचं मूल्यांकन किंवा त्याची पडताळणी करायची हा एक झाला आहे. आमची आजच्या शिष्टमंडळाकडनं पक्षाकडनं मागणी अशी आहे की जी एस टीच्या बिलाऐवजी तुम्ही जे जे शेतकरी काजू विमा भरतायत आणि ज्या शेतकऱ्यांची सातबारावरती काजू नोंद आहे अशा शेतकऱ्यांना सरसिकट तुम्ही पन्नास रुपये त्या ठिकाणी काजू अनुदान मिळालं पाहिजे. तर आता एकशे ऐंशी रुपये रेट झालेला आहे. त्यावेळी कदाचित एकशे पाच एकशे दहा असेल. त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री केसरकरनी एकशे पस्तीस रुपये लोकसभा निवडणुकीच्या आधी जाहीर केलं होतं सरकारच्या मंत्र्यांनी. म्हणजे एकशे पस्तीस आणि एकशे पाच जरी धरलं तरी ते तीस रुपये होत आहेत. आणि आता जे तुमचे वाढलेले एकशे ऐंशी रुपये, या सर्वाचा जर विचार केला तर ह्या जाचक अटी जी आरमधल्या रद्द करा, शासनाला तुम्ही तशा पद्धतीने कळवा आणि ह्या ह्याच्यामध्ये जे काय आहे जी एस टी रद्द करून सरसकट त्यांना जे आहे अनुदान द्यावं आणि दहा रुपयाऐवजी सरसकट त्यांना किलोला पन्नास रुपयाचं अनुदान द्यावं, ही शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. ही शासनापर्यंत आपण पोहोचवा.
दुसरं काय माहिती आहे, आता आपण जे हे झालं तर किती शेतकऱ्यांनी तुमच्याकडे अर्ज केले?
आतापर्यंत आत्ता जो डिक्लेअर झाला त्याचा नाही, जी आर झाला, जी आर झाला, त्याचा अर्ज तयार करणं आणि कारण काजू बोर्ड पण नवीन आहे, फॉर्मेशन तयार करणं, त्याचं फॉर्म
एक महिना झाला ना जी आर. जी आर जी आर कुठे? जी आर भाभी जी आर नाही नाही मी काय
काय पण देणार
तयार करणं.
म्हणतो, नाही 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 दुसरं नाही नाही दुसरं काय माहिती आहे,
नसेल तर सांगितलं कशाला लोकांना पैसे देतो म्हणून, अनुदान देतो म्हणून सांगितलं कशाला? तर जी आर एकच मिनिट बोला, जी आर काढले तुम्ही आणि लोकांना अनुदान देतो म्हणून सांगितलं ना.
नाही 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 आता बघा, हा नऊ जुलै दोन हजार चोवीस साहेब, नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे की जिल्ह्यामध्ये एक पॉईंट एक्क्याऐंशी टन, बरोबर ना, एक पॉईंट एक्क्याऐंशी लाख टन हे आपलं उत्पादन या ठिकाणी होतं आणि आपल्या सर्वात जास्त आपल्याकडे आहे, बरोबर.
सहा महिने किती तारीख सरकार
आता तुमच्या मते किती आपले नुकसान आहे, किती उत्पादन आहे तुमच्या मते?
तिकडचे तुम्ही उलटे होऊ नको, इकडे या.
तुमचे जो हे काढलात ना कृषी विभागाने, तुम्ही किती उत्पादन आहे?
हे तिकडचे लोक इकडे आहे ना, शिवसेने इकडे आहे, तुम्ही कसे काय करता?
त्यातलं एक ऐंशी टन जे म्हटलं जातं हे आपल्या महाराष्ट्रातलं उत्पादन आहे.
पाठी आहे ना तुम्ही, तिकडे उलट्या दिशेने.
हा हा झालं म्हणजे आमचं सहाशे कोटी रुपये जिल्ह्याच्या लोकांचं रेटमुळे नुकसान झालं. तुम्ही जर त्याच वेळी सांगितलं असतं ना की हा रेट तुम्ही एकशे चाळीस रुपये होणार आहे, एकशे सत्तर रुपये होणार आहे. मार्केटिंग फेडरेशनचं साहेब काम काय आहे, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार आपल्याकडे येते ना?
नाही, बाजार समिती त्यांचं रेग्युलेशनचा पार्ट आहे तो डी डी आर साहेबांकडे जातो.
हो हो पण आणि तुमच्याकडे हो नाही नाही आप आप नाही नाही आता आपण सगळीकडे वा आम्ही पे पेपरला वाचतो, टी व्हीला वाचतो की शेतकऱ्यांकडनं स्वस्त दराने कापूस घेतल्यानंतर एक हमी भाव देतो ना,
आमच्याकडे त्यांचं जे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा जो पार्ट होतो तो आमच्याकडे आहे. ती सर मार्केटिंग फेडरेशन
आम्ही बाजू
नाही माझा आता आता हा आमचा हे शेतकऱ्यांचा आणि समन्वय सरकारचं असलं की आम्हाला आता आम्ही शेतकरी आम्हाला माहितीच नाही ना एकशे ऐंशी रुपये रेट रेट होणार आहे.
जातो.
शंभर रुपयांना आम्ही विकले, एकशे दहा रुपयांना विकले, आता सत्तर रुपये नुकसान झाले. आता दुसरं जाऊन दे साहेब, हे जर नऊ जुलैला रिझल्ट आला तर त्याची नऊ जुलैला जर जी आर झाला तर आज तारीख एकतीस जुलै, तीस जुलै, तीस जुलैमध्ये तुम्ही ती इम्प्लिमेशनच केली नाही आणि तुमच्याकडे एकही अर्ज आला नाही.
तीस जुलै
म्हणजे ह्या जी आरला तुम्हीच आधी हे नाही, त्यामुळे या जी आर हा शिवसेनेच्या वतीने ह्या जी आरच्या
आतापर्यंत तुम्ही अनुदान किती शेतकऱ्यांना दिलं?
फॉर्मच भरून एक फॉर्मच भरून नाही त्यांनी एक
काहीच नाही, झिरो झिरो झिरो. नाही नाही आणि एकही नाही.
एकही फॉर्म भरला नाही. मग तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक कशी केली? तुम्हाला आधी तुम्हाला नाही नाही आमदार साहेबांना अधिकार काय शेतकऱ्यांचा फसवणूक करायचा?
नाही नाही ते फक्त जी आर जी आर फक्त काढले नाही त्यांनी,
का बातमी दिली तुम्ही शेतकऱ्यांना अनुदान दिलं म्हणून?
नाही दिलं अनुदान दिलं बातमी आली,
निवडणूक आली, नाही नाही आली ना, अनुदान मंजूर झालं म्हणून.
मंजूर झालं, पण त्याची
मंजूर झालं नाही, जी आर झाला म्हणा
हो म्हणजे जी आर म्हणजे
अंमलबजावणी
साहेब.
जबाबदारी घेतली ना,
नाही नाही आता कृषी कृषी
नाही नाही दुसरा सर विषय
पैसे
विभाग
नाही नाही साहेब, हे फक्त दोनशे नाही, एक दोनशे कलमांपर्यंत तुम्ही देणार आहात प्रत्येक शेतकऱ्याच्या
कोण देणार? शेतकऱ्याची फसवणूक आहे.
दोन टनापर्यंत.
दोन टनापर्यंत, म्हणजे एक हेक्टरला दोन टनापेक्षा जास्त उत्पन्न मिळते आहे.
दोनशे टन.
म्हणजे साधारण तुम्ही एका कलमाला साधारण तुम्ही पाच किलो दहा किलो जर पकडलं तर तुमचे दोन हजार किलो एका हेक्टरलाच होत आहे तुमच्या जी आर प्रमाणे. मग ज्या शेतकऱ्यांची दोन हेक्टर तीन हेक्टर लागवड आहे, एम आर ई जी एस प्रमाणे पाच एकरपर्यंत तुम्ही अनुदान देता एम आर ई जीचं, त्या एम आर ई जीच्या शेतकऱ्यांचं काय होणार आहे पुढच्या कलमांचं?
नाही नाही आणि आणि हे सगळे आहे, हे तुम्ही शासनाकडे मांडा. हे विषय आमच्या आम्ही पत्रव्यवहार करतो, परंतु शासनाने म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वतीने आमची मांडणी आहे की शासनाने ही फसवणूक केलेली आहे. आता साहेब कृषी विभागातर्फे गेल्या वर्षी गेल्या वर्षी
कृषी विभाग
जाचं काय ते रद्द करा.
साहेब इन्शुरन्सचे आता शेतकरी आले आपण साहेब.
इन्शुरन्सचा नियम साहेब सांगा आधी.
कोण आहे ते?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.